मुरबाड विधानसभा मतदारसंघातील अंबरनाथ ग्रामीणमधील मोऱ्याचापाडा येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हाध्यक्षा विद्याताई वेखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त काल वह्या वाटप कार्यक्रम राबवण्यात आला. भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा आणि संस्था अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर केवल उके सर, सचिव शशिकांत खंडागळे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी मोऱ्याचा पाडा शाळेचे मुख्याध्यापक गणेश जाधव सर, उपसरपंच गणेश कुऱ्हाडे, विष्णू गावंडा, विनायक गावंडा, अशोक ठोंबरे, तरुण कार्यकर्ते आणि ग्रामस्थ विद्यार्थी शाळेसाठी रंगकाम केले जाणार आहे. तसेच शाळेला टेबल आणि येथील क्रिकेट संघाला क्रिकेट साहित्य दिले जाणार आहे, असे भरत दळवी यांनी यावेळी सांगितले. विद्याताई वेखंडे यांना यावेळी अनेकांनी शुभेच्छा दिल्या. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Ambernath.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.